नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कसे आहात? खूप छान वाटतंय ना? श्रावण महिना आहे, श्रावणातले सण आणि आपला राष्ट्रीय 15 ऑगस्ट हा सण किती उत्साहात आपण सर्वजण साजरा करत असतो. आज स्वाती दाढे म्हणून माझी एक मैत्रीण आहे, छान सुंदर सुंदर कविता करते आणि बंगाली कथांचा अनुवादसुद्धा फार सुंदर करते. तिची एक अनुवादित कथेची पोस्ट मी वाचली आणि आज मला वाटलं की तुमच्याबरोबर ती शेअर करावी. हो, 15 ऑगस्टला शेअर करण्याऐवजी त्या आधीच मुद्दाम शेअर करते आहे, कारण कथा वाचल्यानंतर तुमच्याही लक्षात येईल. तर मी कथा वाचणार आहे. तत्पूर्वी नेहमीप्रमाणेच एक विनंती की सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. आणि हो, तुम्ही माझ्या या व्हिडिओजना लाईक करताय, शेअरसुद्धा करताय आणि इतके सुंदर सुंदर अभिप्राय लिहिताय, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आता या व्हिडिओलासुद्धा लाईक करणार आहातच आणि अभिप्रायसुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहिणार आहातच. मी सुद्धा वाचायला उत्सुक आहे बरं का. स्वाती दाढे यांनी लिहिलं आहे, शीर्षक 16 ऑगस्ट. पण आजच पोस्ट करते आहे कारण अशी परिस्थिती उद्भवू नये म्हणून आजपासूनच दक्ष राहूयात. कथा वाचते. कथेचं शीर्षक 16 ऑगस्ट. आज 16 ऑगस्ट. सकाळच्या वेळी रस्त्यातला कागद कचरा गोळा करणाऱ्या त्या तरुणाची चौकशी करण्याच्या हेतूनं कुतूहलानं मी त्याला विचारलं, नाव काय तुझं? तो क्षणभर उभा राहिला, हसला, म्हणाला, खुदीराम. आणि पुढं जाऊन कागद वेचत वेचत निघून गेला. त्याच भर दुपारी पाहिलं, पोस्ट ऑफिसच्या समोरच्या कचरा कुंडीत हात घालून तोच तरुण काहीतरी शोधत होता. थांबून विचारलं, काय शोधतोस खुदीराम? उत्तर मिळालं, खुदीराम नाही, मी प्रफुल्ल. माझ्याकडं बघून निरागसपणे हसला आणि कचरा चिवडण्याचं काम काळजीपूर्वक करू लागला. मी अवाक. दुपारनंतर पुन्हा तो दिसला, तशाच एकाग्रपणे कचरा निवडत असलेला. मी विचारलं, प्रफुल्ल, चहा घेणार? तेव्हा माझ्याकडे आश्चर्याने बघत तो म्हणाला, माझं नाव कानाईलाल. आणि हसला निरागसपणे. आता मात्र माझा विस्मय आणि कुतूहल वाढलं. मी त्याच्याबद्दल चौकशी करू लागलो तर कळलं, प्रत्येक वर्षी 15 ऑगस्टच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 ऑगस्टला हा वेडा अचानक अवतीर्ण होतो. कुठून येतो, नाव काय, कोणालाच माहीत नाही. या गल्लीतून त्या गल्लीत, या रस्त्यावर त्या रस्त्यावर, या वळणावर त्या चौकात, कचरा कुंडीत, गटाराच्या कडेला, सकाळपासून रात्रीपर्यंत कचऱ्यात काहीतरी शोधत फिरत असतो. पार शहराच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत खांद्यावर पोतं घेऊन उपाशी पोटी वणवणत असतो हा वेडा. संध्याकाळी घरी परतताना मोठ्या रस्त्याच्या वळणावर गोंधळ ऐकून थांबलो आणि बघू लागलो लोकांची ही गर्दी. एकाला विचारलं, काय झालं हो? एक जण म्हणाला, एका चोराला धरलंय लोकांनी. शंका येऊन गर्दी हटवत पुढं जाऊन बघितलं तर दिव्याच्या खांबाला बांधलेला तोच तोच सकाळचा खुदीराम, भर दुपारचा प्रफुल्ल आणि नंतरचा कानाईलाल. शेजारी मालानं खचून भरलेलं पोतं जे सकाळी रिकामं होतं. एक जण म्हणाला, या पोत्यात चोरलेल्या वस्तू आहेत, बघा बघा. कसं तरीच वाटलं मला. त्याला दुखऱ्या स्वरात मी विचारलं, का चोरी करतोस रे? तो निरागस आणि निर्विकार हसला, आधीसारखाच. बाकी काहीच उत्तर दिलं नाही त्यानं. लोकांना कसं बसं थांबवून मी पोत्याचं तोंड खोललं, मातीत उलटं केलं, त्यातून बाहेर पडले फाटलेले, तुटलेले, दुमडलेले, मोडलेले प्लास्टिकचे आणि कागदाचे तिरंगे झेंडे. होय, फक्त आपले तिरंगे, आपला राष्ट्रीय अभिमान असलेले स्वतंत्र भारताचे तिरंगी झेंडे. रस्ता, कचराकुंडी, गटारं जिथं दिसतील तिथून उचलून पोत्यात भरलेले. हे सर्व बघताच लाजीरवाणी होत गर्दी पांगली. डोळ्यात दाटून आलेलं पाणी मी आवरलं. भराभर त्याला बांधलेली दोरी सोडली. माझ्या तोंडाकडं पाहत त्याच निष्पाप भावनेनं तो म्हणाला, कोणाच्या तरी पायाखाली येऊन तुडवले जाऊ नये म्हणून हो, म्हणून. हसला आणि खाली वाकून परत एक एक तिरंगा हळुवारपणे पोत्यात भरत राहिला. तो वेडा, तो खरंच वेडा. मी स्तंभित होऊन उभा, पायांना खिळा ठोकल्यासारखा. अपार वेदना, दुःख, लाज याबरोबरच प्रेम, आदर आणि विस्मय माझ्या डोळ्यात, मनात दाटलेल्या अवस्थेत मी उभाच, मी उभाच.
ये आन तिरंगा है, ये शान तिरंगा है, मेरी जान तिरंगा है, मेरी जान तिरंगा है।